महाराष्ट्रातील व आपले परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच शेती व नोकरी तसेच धार्मिक बातम्यासाठी आपले हक्काचे परखड न्यूज चॅनल फक्त जनकल्याण न्यूज. संपादक जे. के. काळे. तडवळे, तालुका खटाव येथे हनुमान जयंती उत्सव उत्साहात साजरी. त्या निमित्ताने तडवळे, तालुका खटाव येथे पहाटेपासूनच हनुमान मंदिरामध्ये हिंगणे येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. त्यानंतर 5 वाजून 51 मिनिटांनी जन्मोत्सव भैरवनाथ यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांच्या समवेत मंदिरामध्ये भक्तिभावाने पार पडला. या जन्मोत्सवासाठी गावातील ग्रामस्थ तसेच हनुमान भक्तप्रेमी मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. तीर्थक्षेत्र श्री खंडोबा देवस्थानची यात्रा आज पार पाडण्यासाठी खंडोबा यात्रा कमिटी व ग्रामस्थ सज्ज आहेत. सकाळपासून खंडोबा देवस्थानचा महाभिषेक व विधिवत पूजा होईल. त्यानंतर सायंकाळी 6 ते 9 वाजता पालखीतून भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे व रात्री जागरण पार्टीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानंतर दिनांक रविवार रोजी 11 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन केल्याची माहिती खंडोबा यात्रा कमिटी यांनी दिली आहे. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे. के. काळे, तडवळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.